Happy birthday to you.
किरण कुठं रे?
होय, तुमच्या हिशोबाने नंतर करा एडिट.
ना
हो मा काय घेता राव तुम्ही? हा.
थांबा थांबा यार, लय बारीक होईन रे. किती वाली आहे?
आज आम्ही कॅडबरी घेतली मेडिकल मधून.
म्हणजे तुम्ही मला फॉलो केलं म्हणायचं. बरं, आता आहे ना आपण एका मित्राचा बड्डे आहे, त्यासाठी आलतो. छोटीशी गोष्ट आहे कॅडबरी, पण चला ठीक आहे, काहीतरी गोड होईल. रात्रीचे साडेनऊ वाजले तर आत्ताच आपण कॅडबरी घेतली, जी त्यांच्या मिसेसनी सांगितली. सदोतीस वर्षात पदार्पण केले. माऊली जे आहे म्हणा एकदा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रे. आता आपण बड्डेच्या सेलिब्रेशनला जाऊ आणि कसं काय माहोल आहे आणि काय काय मेनू आहे हे सगळं बघू. असले ते विकास ओळख करून दे रे.
तो आता लय भारी बोलतोय आणि ब्लॉग मध्ये वेगळंच बोलणार आहे तू.
गेला की रे? नाही, आता ओरिजिनल सोडायचंय.
ओरिजिनल काय सोडित तू?
मग त्याला काय विषय आहे? आणि इकडं
बरोबर गेम करतो ओरिजिनल सोडताना.
कोणतं गाणं आहे? काय आहे?
बडे बाप्पाचा वाढदिवस.
बड्डे का वाढदिवस आहे?
बड्डे.
आणि स्वतः
यांची ओळख करून दे.
<laughs> अरे बाबा, आणि स्वतः श्रीकांत जैन इकडे उपस्थित आहेत. अं, तर काय आहे, कसं वाटतंय तुम्हाला आता तुमच्या बंधू आता सदोतीस वर्षात पदार्पण झालं त्यांचं?
एकदम मस्त वाटतंय.
हा ना.
किरण कुठं रे?
होय, तुमच्या हिशोबाने नंतर करा एडिट.
बड्डेची सगळी तयारी झाली होती, पण बड्डे बॉयच नव्हता. का म्हणून तर ते दुकानात गिराईक देत होते.
गाणं म्हणा.
Happy birthday to you.
बडे आहे भावाचा.
स्वतः हे व्हिडिओ शूट करतोय मी.
तुम्हाला सकाळी काय म्हणली होती? काय म्हणली होती?
Happy birthday.
Happy birthday.
Cake आणायला गेले ना भाऊ.
विके फोन भारी रे तुमचा.
नको ये, तू काही बोलशील भाऊ, तू भरोसाच नाही मला लागत.
घे, अरे घ्या आता. आता बघ काय म्हणायचं काय नाही.
जेम द्यायची म्हण.
तुला काय पाहिजे? ए टोपी घ्या आणाल ती. हा हा, ए लाईट नीट रे, आमचं घरचं आहे, नीट येऊन दे.
भांडण नाही एवढे वर्ष झाले.
विके जोडीन वावळायचं ना.
ते तिकडे दुकानात ओवाळला. हे फटाकडे नाही आणले का?
थांब थांब, इकडे बघा किती आले ना. विशेष नाही राहिलो. Happy birthday. ए खाऊ नका रे.
माझ्या दाखव रे, माझ्या दाखव. ज्यांचा जन्म असा नव्वदच्या आसपास झालाय ना, त्यांच्या टायमाला का बड्डे झाला नाही, म्हणजे बड्डे झालेला सुद्धा आम्हाला बड्डे झाल्यावर काय दिवसांनी कळायचं. पण आता बायकांमुळं बड्डे साजरा बी करावा लागतोय, बड्डे ध्यानात बी राहतोय. सगळ्यांनी माऊलीला मस्तपैकी केक भरवलाय आणि खूप हसी मजाक आणि एकदम भारी वातावरणात बड्डे मस्त झालाय. कमेंट बी करा एखादी तुम्हाला आवडला तर. हा.
काय खाल्लं? काय त्याला काय म्हणते?
बघून दे, हात दाखव इकडं मला. ही काढा, काय काय हातात लाईट पुढे घेऊ. हा.
हा, काय सर?
काय काय नाही ना? बरं, निवांत बस, संपल्यावर सांगा मला.
हिला हिला हिटलिस्टला घे बरं का पुढं.
खा बाई, खा. काय?
खाली बसून खा.
फ्रीज मध्ये ठेवायचं बरं. कडक व्हायला.
नको, खाली बसून खा.
बर बर, जेवल्यावर सांग. आता सगळं झालं, फोटो सेशन केलं थोडं, स्टेटसला टाकाय पुरते फोटो काढले.
वरण, वडे, चपाती, राईस, मटकी आणि श्रीखंड. आणि इथं पापड तळून राहिलोय. तेल गरम करायला ठेवले, पापड तळायचे. ज्ञानभाऊ, कसं काय झालं जेवण?
एकच नंबर.
वडे कसे झाले?
बा भारतीय केलं मला विशेष नाही.
सात्विक भोजनाबरोबर आपल्या ताटात दोन वड्यांचा समावेश झाला आणि आजचा दिवस आनंदी गेला. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.